नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फौजी महाराष्ट्र मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की आर पी एफ म्हणजेच railway protection force. जी फोर्स मित्रांनो आपल्या भारतामध्ये जेवढ्याही railway आपण म्हणू शकतो, जेवढ्याही railway आहेत यांचं प्रोटेक्शन करता असं आपण म्हण म्हणता येईल. म्हणजेच जी railway स्टेशनवरती किंवा मोठमोठ्या railway स्टेशन जे पोलीस असतात, जे खाकी वर्दीमधील पोलीस असतात, जी सेंट्रल गव्हर्नमेंटची फोर्स असते त्यालाच आपण म्हणू शकतो की railway protection force. खूप चांगली अशी फोर्स आहे, खूप चांगला असा जॉब आहे, कारण railway मंत्रालयाच्या अंडर ही फोर्स येते असं आपण म्हणायला काही एक हरकत नाही आहे. म्हणजे थोडक्यात railway मध्ये जॉब असल्यासारखं आहे मित्रांनो. यासाठी सिम्पल जर तुम्हाला सब इन्स्पेक्टर म्हणजेच P S I railway R P एफमध्ये व्हायचं असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कॉन्स्टेबल व्हायचं असेल तर तुमचं दहावी पास फक्त असणं इथं गरजेचं आहे. बाकी मित्रांनो चार हजार सहाशे वेकेन्सी आहेत. वयाची अट, त्याच्यानंतर कशी एक्झाम होणार आहे, फिजिकल काय असणार आहे, याच्याबद्दल जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी याच्याबद्दल जर अधिक नॉलेज घ्यायचं असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता बाजूला हे नोटिफिकेशन आहे. या नोटिफिकेशननुसार जवळजवळ बावीस पानांची ही पी डी एफ आहे मित्रांनो. पंधरा चार म्हणजे सोमवारपासून या भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, ती चौदा मेपर्यंत आहे. या भरतीची अजून एक खासियत सांगतो मित्रांनो, जर तुमचं चौदा मे, जसं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये दहावी आणि बारावीचे निकाल आपण म्हणू शकतो ह्या पाच जूनच्या आसपास लागणार आहेत, तर ते सुद्धा विद्यार्थी यामध्ये पात्र असणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, चौदा मेच्या आधी तुमचं बारावीचा रिझल्ट असू द्या, दहावीचे विद्यार्थी पात्र नसणार आहेत, कारण की ज्या वर्षी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता दहावीची परीक्षा दिली असेल त्यांचं वय अठरा नसणार आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली असेल त्यांचं वय अठरा असेल, त्यामुळे तेही विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतील. बाकी अजून एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, यामध्ये वयाचं सुद्धा रिलॅक्शन दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येकाला तीन वर्षे एक्स्ट्रा दिले आहेत. किती वय काय आहे ते मी पुढे तुम्हाला सांगतो. तर ह्या नोटिफिकेशननुसार मित्रांनो सब इन्स्पेक्टर जे आहे त्यांना सेवन सी पी सी पी सीनुसार सिक्स पे म्हणजे सहाव्या रूलचं पेमेंट आहे. याच्यामध्ये तुमचं जर बेसिक पाहिलं तर पंचेचाळीस हजार पस्तीस हजार चारशे म्हणजे तुमची पहिली सॅलरी ही जवळजवळ पंचेचाळीस हजारपेक्षाही जास्त जाऊ शकते जर तुम्ही पी एस आय झालात तर आर पी एफमध्ये. आणि कॉन्स्टेबलची सॅलरी जी आहे मित्रांनो एकवीस हजार सातशे म्हणजे जवळजवळ एक तीस ते पस्तीस हजाराच्या आसपास तुमची पहिली सॅलरी जाईल मित्रांनो. याच्यामध्ये जर एज जर पाहिलं, जर पी एस आय म्हणजेच सब इन्स्पेक्टर व्हायचं असेल तुम्हाला एकवीस सॉरी वीस ते अठ्ठावीस तुमचं एज असणे तर गरजेचं आहे, आणि त्यासोबत तीन वर्ष म्हणजे तुम्ही तुम्ही जवळजवळ एकतीस वर्षापर्यंत ही एक्झाम देऊ शकता. त्याचसोबत जर तुम्ही कॉन्स्टेबल पदासाठी भर भरती करणार असाल तर तुमचं वय जे आहे ते अठरा ते अठ्ठावीस असणं इथं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तुम्ही अठरा ते अठ्ठावीस प्लस तीन वर्ष, जवळजवळ अठरा ते एकतीसपर्यंत ही भरती देऊ शकता. वॅकेन्सीचा विचार केला तर पी एस आय म्हणजेच सब इन्स्पेक्टरसाठी मित्रांनो चारशे बावन्न वेकेन्सी आहेत आणि कॉन्स्टेबलसाठी चार हजार दोनशे आठ वेकेन्सी, म्हणजे खूप अशा मोठ्या वेकेन्सी आहेत मित्रांनो. महाराष्ट्रात आपण म्हणू शकतो जर तुमची थोडीफार तयारी असेल तरी तुम्ही ही वेकेन्सी मिळवू शकता. बाकी मित्रांनो इथे एक त्यांनी काय सांगितलं आहे की this this include relaxation of three years, म्हणजे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं की जे कोविड नाईन्टीनचे जे गॅप आला होता त्या गॅपमुळे प्रत्येकाला तीन वर्ष इथं वाढवून दिलेलं आहे आणि त्यानुसार कास्टनुसार सुधार सुद्धा म्हणजे तुम्हाला जे काही रिलॅक्शन आहे ते सुद्धा मिळणार आहे. म्हणजे एक आपण धरून चालू, जो कास्टचा विद्यार्थी आहे तो जवळजवळ वयाच्या पस्तीस ते अडतीस वयापर्यंत ही भरती देऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट जर आपण पाहिलं तर नेक्स्ट आपण खाली गेल्यानंतर तुमची जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट आहे ती पंधरा चार आहे आणि लास्ट डेट आहे ती आपली चौदा पाचपर्यंत आहे. एज्युकेशन तुम्हाला मी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही जर खाली गेलात, अजून खाली गेल्यानंतर तुम्ही मित्र बघ बघू शकता तुमची एक्झाम कशी होणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेन. परंतु फीचा जर विचार केला तर तुमची ऑल कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये फी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ती रिटर्नसुद्धा येणार आहे कॅटेगरी वाईज. आणि जे बाकीचे जे candidate S C S T ex सर्व्हिसमॅनसाठी अडीचशे आहे. तर अशा प्रकारे ही फी इथे डिवायडेशन केलेली आहे, ते तुम्हाला फी ऑनलाईन फॉर्म भरताना भरायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो कशा पद्ध प्रकारे आपली ही एक्झाम असणार थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, सी व्ही टी असणार आहे. ती पास झाल्यानंतर मी तुम्हाला मित्रांनो फिजिकल तुमची टेस्ट असणार आहे आणि ती पास झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ह्या तीनच तुम्हाला फेज पार करायच्या आहेत. ह्या तीन फेज पार झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली भरती होऊ शकता. आता मित्रांनो यामध्ये यामध्ये जर आपण सी बी टी पाहिली तर सी बी टीचा जो जो काय सिलेबस आहे जो तुम्हाला हवा असेल, सिम्पल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हॉट्सअपच्या आपल्या ग्रुपवरती पूर्णपणे सिलेबस पाठवून दिला जाईल विथ नोटिफिकेशन. तसंच सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, आपली व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक्स आहेत त्या लिंक्सवरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. आणि फिजिकलबद्दल मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, फिजिकल तुमचं जे आहे ते अनरिझर्व आणि ओ बी सी जे आहेत यामध्ये मेल म्हणजे मुलांसाठी हाईट तुमची एकशे पासष्ट असणे गरजेचं आहे आणि मुलींसाठी एकशे सत्तावन्न हाईट असणे इथं गरजेचं आहे. जे एस सी एस टी आहेत त्यांच्यासाठी एकशे साठ हाईट असणं इथं गरजेचं आहे आणि एकशे बावन्न मुलींसाठी असणं गरजेचं आहे. बाकी जे काय ग गोवालीस आहे, गोरखा किंवा मराठा जे आहेत मराठी विद्यार्थी त्यांच्यासाठी एकशे त्रेसष्ट हाईट इथं असणं गरजेचं आहे आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न. यासाठी सिम्पल तुम्हाला डी सर्टिफिकेट काढायचं आहे, कसं काढायचं आहे, काय करायचं आहे याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल आणि याच्यासुद्धा याच्या आधीसुद्धा आला होता, जर पाहिला असेल तर नक्कीच तुमचं डी सर्टिफिकेट मिळून जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही पुढे जाल, फिजिकलचा विचार जर आपण केला मित्रांनो तर फिजिकलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे सब इन्स्पेक्टर आहेत यांच्या यांच्यासाठी सोळाशे मीटर रनिंग आहे. सो सहा पॉईंट तीस सेकंदामध्ये तुम्हाला सब इन्स्पेक्टरसाठी म्हणजे पी एस आयसाठी तुम्हाला रनिंग करायची आहे. आणि त्याच्यानंतर लाँग जम्प बारा फीट आणि हाय जम्प तीन पॉईंट नाईन फीट एवढी तुम्हाला फिजिकल सब इन्स्पेक्टरसाठी करायचं आहे. त्याच्यानंतर जे सब इन्स्पेक्टर फिमेल म्हणजे मुलींनी जर फॉर्म भरला असेल त्यांना आठशे मीटर चार मिनिटात करायचं आहे, लाँग जम्प नऊ फीट आणि हाय जम्प तीन फीट करायचे आहे.
त्याच्यानंतर जे कॉन्स्टेबल आहेत, कॉन्स्टेबलसाठी तुम्हाला सोळाशे मीटर जे आहे ते पाच पॉईंट पंचेचाळीस सेकंदामध्ये तुम्हाला सोळाशे मीटर काढायचं आहे. त्याच्यानंतर चौदा फीट लाँग जम्प करायचे मित्रांनो आणि चार फीट हाय जम्प करायचे. त्याच्यानंतर कॉन्स्टेबल फिमेलसाठी तीन मिनटं चाळीस सेकंद तुम्हाला आठशे मीटर काढायचं आहे. नऊ फीट तुम्हाला लाँग जम्प करायचे आणि तीन फीट हाय जम्प करायचे आहे. तर अशा प्रकारे तुमचं जे काही फिजिकल असणार आहे ते फिजिकलमध्ये तुम्ही फिट झालात तर तुम्ही भरती झालात असं समजा मित्रांनो. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं एक्झाम, तुमची जी सी बी टी एक्झाम होणार आहे याच्यामध्ये जे sub inspector P S I जे आहेत त्यांच्यासाठी नव्वद मिनिटाचा पेपर असणार आहे आणि कॉन्स्टेबलसाठी सुद्धा नव्वद मिनिटाचा पेपर असणार आहे मित्रांनो. यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन तुमचे एकशे वीस एकशे वीस असणार आहे दोन्ही एक्झामसाठी. आणि त्यामध्ये जनरल नॉलेज अवेअरनेस म्हणजे जनरल नॉलेज आपण म्हणू शकतो, यामध्ये पन्नास मार्कचे असणार आहे, अर्थमॅटिक पस्तीस पस्तीस मार्कचं असणार आहे आणि जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग पस्तीस पस्तीस मार्कचं असणार आहे. अशा प्रकारे तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे. सिलेबससाठी जसं तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो, सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, आपले ग्रुप जॉईन करायचे. ग्रुप जॉईनमध्ये तुम्हाला भरपूर म्हणजेच काय सिलेबस तर मिळेलच, त्याचसोबत तुम्हाला नवीन नवीन योजना मिळतील, त्याचसोबत तुम्हाला रोजचं नोकरी अपडेटसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.